आज त्याला यायला जमणार नाही. थोड्या वेळात व्हिडिओ कॉल करतो म्हणाला. नाहीतर शनिवार आणि उद्या रविवार म्हणजे आमची मिलन की बेलाच. पण हा असला फिल्मी रोमॅन्टिकपणा वगैरे मेरे बस की बात नाही आहे. माझ्या दृष्टीने प्रेम म्हणजे जगातील सर्वात मोठी मूर्ख कल्पना आणि सागर नेमका याच्या उलट. मी शाळेत असल्यापासूनच ठरवलं होतं, प्रेमात पडायचं नाही, लग्न करायचं नाही आणि दुसऱ्याला आपल्या आयुष्याचा ताबेदार होऊ द्यायचं नाही. वर्गातल्या मुली लग्न करून हळूहळू संसारामध्ये आणि करिअरमध्ये रममाण व्हायला लागल्या. करिअर आणि धावत पळत पैसा कमवायची माझी स्वप्न नव्हती. दादा कायम म्हणायचा, ही पोरगी ॲबनॉर्मल आहे. कॉलेज संपून शहरापासून दूर असलेल्या या 5 स्टार हॉटेलसारख्या असणाऱ्या शाळेत येऊन मी टीचर झाले. तरी मी माझ्या जगण्याचे नियम काही बदलले नाहीत. इथे येऊन शिक्षिका होण्याचं माझं काही स्वप्न वगैरे नव्हतं. बाबांच्या ओळखीने जॉब मिळाला आणि पगार अगदीच भरपूर वाटला म्हणून मी इथे आले. Hi, good evening.
Good evening. Hello, क्या बात है, काय भारी दिसते तू याच्यात.
Thank you.
बाहेर पाऊस पण बिजली यहाँ गिर रही है.
बस बस, आता हे अति होतंय हां. आणि तुला माहिती आहे मला पाऊस वगैरे अजिबात आवडत नाही हं.
पाऊस न आवडणारी माणसं अनरोमॅन्टिक असतात.
बरं असू दे हां.
बरं ते जाऊ दे, तुझ्यासाठी एक गुड न्यूज आहे.
ए वाव, काय रे?
आता नाही सांगणार, ते तुला कळेल.
ए प्लीज आत्ता सांग ना.
ते तुला कळेलच की नंतर. आता आपण थोड्याशा गप्पा मारूया. बोल, कसं गेलं आठवडा?
नेहमीप्रमाणे रोज सकाळी शाळेत जा, 9 ते 12 चिल्ल्या पिल्ल्यांना सांभाळा, 1 वाजता घरी या, मग निवांत. आणि मी टीचर आहे, तुझ्यासारखी डॉक्टर नाही आहे सारखी बिझी बिझी बिझी.
जास्त बिझी नाही, पण त्याहून जास्त बोरिंग आहे यार. तुला तर माहिती आहे ना, तो वेलण सर एक नंबरचा हरामखोर माणूस आहे.
शिप्रा, काय
काय?
तुला किती वेळा सांगितलं सोड ती सवय म्हणून?
ए प्लीज सागर, ही सवय नाही आहे हा, आणि मी रोज रोज नाही ओढत.
पण का? तुला माहिती आहे ना मला हे आवडत नाही म्हणून.
अरे फक्त तू सोबत असतोस तेव्हाच.
म्हणजे मी समोर आहे म्हणून तू ओढू शकतेस. ही आमच्यावर मेहरबानी की आमचा बहुमान?
बरं बाबा, विझवली. खुश?
धन्यवाद, thank you.
सागर यार, किती बोरिंग आहेस तू.
<laughs> सो तो हम है, कांट हेल्प it.
बरं ते जाऊ दे, तू मला काहीतरी गुड न्यूज सांगणार होतास, आत्ताच सांग.
तू ओळख बघू.
मी ओळखू? तुझे आई बाबा येत आहेत? नाही? तू गावी चाललायस? तुझं ॲब्रॉडला जायचं फिक्स झालं? ओके ओके ओके, तुला लग्नासाठी मुलगी मिळाली आहे.
अरे वा, अरे वा, चारीच्या चारी ऑप्शन्स एकदम चूक. <laughs>
ए सोडा सागर, तुला जेव्हा सांगायचं आहे ना तेव्हा सांग.
शिप्रा, I miss you यार.
ए सागर थांब, कोणीतरी आलंय.
हा बघ.
Yes,
This is for you.
thank you.
Welcome.
Sagar, काय चाललंय रे हे?
कुठे काय?
याची काही गरज नव्हती. आणि ही होती का तुझी गुड न्यूज?
कारण मला ऑर्डर करावीशी वाटली म्हणून मी ती केली, that's it. पण ह्या आशानं तू माझ्यावर रागावशील हे मात्र मला अजिबात अपेक्षित.
अरे मग चिडू नको तर काय करू यार? तुला माहिती आहे मला हे सगळं अजिबात आवडत नाही.
एक मिनिट, एक मिनिट, तुला नेमकं काय आवडलं नाही प्राची?
हे बघ, आपलं हे नातं कधीच या स्टेजला आणायचं नव्हतं, तुलाही आणि मलाही. We are not a romantic couple. हा
हे बघ प्राची, तुला लग्न करायचं नाहीये हे मला चांगलं माहिती आहे, पण निदान आपलं एकमेकांवरती प्रेम आहे हे तरी मान्य करशील.
म्हणजे म्हणजे नेमकं काय करूया? एकमेकांना गिफ्ट्स देऊया, चॉकलेट्स देऊया. हे सगळं केलं की आपलं एकमेकांवर खूप प्रेम आहे हे सिद्ध होतं का? नाही ना?
सागर, हे बघ, काहीही झालं ना तरी आपण
आपण? हा बोल ना, बोल. थांबलीस का? बोल ना. काय होत आपण?
सोड, जाऊ दे.
हे बघ, मैत्री म्हणायच्या स्टेजवर आता काही राहिलेलं नाहीये. आपण गेली 3 वर्ष एकमेकांना ओळखतोय, तासन तास गप्पा मारतोय, फोनवर, चॅटवर, बाहेर आउटिंगला जातो आणि एकत्र झोपतो सुद्धा, बरोबर?
हे बघ सागर, तुला जे म्हणायचंय ना ते तू म्हण. खरं तर माझी या विषयावर बोलण्याची अजिबात इच्छा नाहीये.
पण का?
अरे कारण सागर, तुला माहिती आहे माझा लग्नावर विश्वासच नाहीये.
मुळात लग्नाबद्दल बोलत नाहीये मी, पण मला फक्त दोघांच्या दृष्टीने क्लॅरिटी हवी आहे प्राची.
सागर, आपल्या नात्याबद्दल माझ्या मनात काय आहे हे मी तुला आधीच सांगितलं होतं.
अरे त्यावेळची गोष्ट वेगळी होती, आता संदर्भ बदलले प्रत्येक गोष्टीचे. ए प्राची, प्राची, मी अगदी मनापासून बोलतोय. I am in love with you. मला माझं अख्खं आयुष्य तुझ्यासोबत राहायला आवडेल. मला कधी ना कधी तुला सांगायचंच होतं, पण आता सांगितलं.
ए सागर प्लीज हा, खूप टिपिकल असतं ते लग्न अँड ऑल.
आपण ते टिपिकल लग्न वगैरे नको करूया, रजिस्टर करूया, पण आपल्या नात्याला एक नाव दे.
याच अपेक्षेने तर सुरुवात होते ना. नात्याला नाव दे, मग मला तुझं नाव दे, माझ्या मुलाला तुझं नाव दे. रजिस्टर मॅरेज करून एका सहीने तू आपल्या नात्याला नाव देऊ पाहतोयस का?
नाही, त्या सहीने नात्याला नाव दिलं जात नाही, ते तुला आणि मला ठरवायचं प्राची. सही तर फक्त एक फॉर्मॅलिटी आहे. आणि जसं तू म्हणतेस ना, या नात्यामध्ये तुला राहणं अशक्य होईल, तेव्हा अशीच एक सही दुसरी करायची, या नात्यातून तुला लगेच मुक्तता मिळेल, फ्री बर्ड.
<laughs> सागर, तू डॉक्टरपेक्षा ना वकील चांगला झाला असतास.
<laughs>
पण का करायचंय तुला लग्न? आहे तसेच राहूया की आपण मस्त. उगाच कशाला ते लग्नाचं ढोंग?
काय काय म्हणालीस? ढोंग? Look who's talking.
हो, ढोंगच असतं हा हे सर्व.
ढोंग. आणि हे तू बोलतेस.
हो हो, मीच बोलते.
एका मुलासोबत तुझे संबंध आहेत, ही गोष्ट तू तुझ्या घरच्यांना सांगू शकशील?
हे बघा सागर, आता तू भलत्या सलत्या गोष्टी इथे आणू नकोस. उद्या जर तुझ्या आईवडिलांनी मला काही विचारलं तर मी अजिबात खोटं बोलणार नाही, आत्ताच सांगते. तू त्यांना काय सांगशील माझ्याबद्दल? चल, मी टीचर आहे हे सांगशील, पण गेले 3 वर्ष आपण एकत्र झोपतो, मी सिगरेट सोडते, हे तू त्यांना सांगशील? नाही ना? हे बघ सागर, मी अजून कसलाच विचार केला नाहीये. वेळ आलीच ना तर मी बघून घेईन.
आणि मी प्राची, माझं तुझ्या आयुष्यातलं स्थान काय आहे? मी काय आहे तुझ्या आयुष्यात?
सागर, तुझं माझ्या आयुष्यातलं स्थान माझ्या स्वतःपेक्षाही जास्त महत्वाचं आहे. माझं तुझ्यावर खूप प्रेम पण आहे. हो आहे प्रेम, आणि ते मी कबूल करते. पण त्या प्रेमासाठी मी आयुष्यभर तुझ्यासोबत का राहावं? तू मला आणि मी तुला आयुष्यभर सहन करत राहावं ही कल्पनाच मला असह्य होत्या.
हे प्राची, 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 एकदा शांतपणे विचार कर. मी तुला कसली डेडलाईन देत नाहीये, पण यार तू एकदम मनापासून विचार कर. हे बघ, मी जर आयुष्यभर तुझ्यासोबत राहायला तयार असेल तर आयुष्यभर तुझी वाट बघत थांबायला देखील तयार आहे. तुझा जो काही निर्णय असेल, I am okay with it. हा, आता जास्त काही वाट बघत नाहीये, आपण उद्या बोलूया. Think of it. झोपा आता शांतपणे.
Okay, good night.
आणि हॅलो, लव्ह you घोडे.
<laughs> हो घोड्या, गुड नाईट, बाय. यामध्ये सागरला दोष देण्यात काहीच अर्थ नव्हता. त्याने एखादी चांगली मुलगी बघावी, तिच्याशी लग्न करावं, संसार करावा, मुलंबाळ होऊ द्यावीत, अशा अपेक्षांना कोणी चूक म्हणू शकत नाही. पण त्याच्या मध्यमवर्गीय चौकटीमध्ये मला माझं आयुष्य कोंबायचं नव्हतं. ज्या समाजाला मी काडीची किंमत देत नाही त्याच समाजासमोर सागरला मानाने उभं राहायचं होतं. प्रेमभंगापेक्षा अपेक्षाभंगाचं दुःख जास्त मोठं असतं. हे सारं सोडवायचा कसाही प्रयत्न केला ना तरी दोघांपैकी एक किंवा दोघेही कायमचे दुरावले जाणार.
सागरवर बेभान प्रेम करणारी सुद्धा मीच आणि त्याला लग्नासाठी नकार देणारी सुद्धा मीच. नक्की काय म्हणावं या नात्याला? शेवट की एका नवीन नात्याची सुरुवात? हॅलो
अच्छा प्राची, मला काय म्हणायचंय, लग्नानंतर जर आपण वेगळे राहिलो तर म्हणजे no adjustment, no family issues, आणि लोक काय म्हणतील पुन्हा याचं टेन्शन नाही आहे. आणि तुला तुझं आयुष्य तुला हवं तसं जगता येईल, हो ना?
सागर, तू पण ना.